अरे रामभाऊ, आपल्या दौंड नगरपालिकेचं इलेक्शन लयच तापले वाटतं.
होय गड्या, खरं आहे तुझं, पण आपल्या प्रभाग 11चं वातावरण कसं आहे बरं?
अरे हे बघ, आपल्या प्रभाग 11 मध्ये आपला माणूस, आपला खरा जनसेवक कोण असेल तर ते आहेत आपले जीवराज बापू पवार.
वय वय वय, ही एक नंबर बोलला बघ तू. 2016ला निवडून आल्यानंतर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र झटत होते. 2021ला त्यांचा कार्यकाळ संपला तरी पण त्यांनी प्रभाग 11 मध्ये कोट्यावधींचा निधी आणला आणि विकास केला.
हा, बरोबर बोलला. पदावर असल्यावर तर सगळेच काम करतात र, पण कार्यकाळ संपला तरी प्रभाग 11 साठी काम करणारे आपले जीवराज बापू पवार आहेत. त्यांनाच उद्याच्या निवडणुकीला आपल्याला साथ द्यावी लागेल.
वय वय वय, ठरलं बघ आपलं.
24 तास सदैव जनतेसाठी उपलब्ध असणारे आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावून येणारे जनतेच्या मनातील उमेदवार म्हणजेच जनसेवक जीवराज बापू पवार. आपला माणूस, आपल्या हक्काचं नेतृत्व.